खरं तर काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी विरोधी पक्षांची एक बैठक बोलावली आहे सरकार विरोधात रणनीती निश्चित करण्यासाठी, परंतु या बैठकीला शरद पवार गैरहजर असल्याचं कळतंय. प्रशांत कदम आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काय कारण आहे शरद पवार यांच्या गैरहजेरीचं?
ज्ञानदा, खरं तर येणाऱ्या काळामध्ये भाजपला तोंड कशा पद्धतीने द्यायचं याचं मंथन करण्यासाठी सोनिया गांधींच्या नेतृत्वामध्ये जवळपास 18 पक्ष आज एकत्र आलेले आहेत आणि दिल्लीतल्या पार्लमेंट कॉम्प्लेक्समध्ये ही बैठक सुरू आहे. सुरुवातीला राष्ट्रवादी या मीटिंगला हजर राहणार की नाही याच्याबद्दल उत्सुकता होती. शरद पवारांनी असे संकेत दिले होते की कुणीतरी प्रतिनिधी किमान ते स्वतः नसले तरी या बैठकीला उपस्थित राहू शकेल. मात्र आता जेव्हा ही बैठक सुरू झालेली आहे तेव्हा राष्ट्रवादीचं कुणीही या बैठकीला उपस्थित नाहीये आणि जवळपास या बैठकीवरती राष्ट्रवादीनं बहिष्कार घातलाय की काय अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते प्रफुल्ल पटेल यांनी देखील केलेलं आहे. कारण मधल्या काळामध्ये ज्या गुजरातच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीनं काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करावं अशा पद्धतीचा व्हीप जारी केलेला होता. मात्र तरी देखील राष्ट्रवादीच्या दोन्हीही आमदारांचं मत जे आहे ते भाजपच्याच उमेदवाराला मिळालेलं आहे आणि त्याच्यावरून एक प्रकारची गफलत, सस्पेन्स, असंशयाचं वातावरण जे आहे ते दोन्ही पक्षामध्ये निर्माण झालेलं आहे. राष्ट्रवादीचं म्हणणं आहे की आम्ही व्हीप जारी केलेला होता आणि काँग्रेसला हे कळलेलं आहे की राष्ट्रवादीची दोन मतं आपल्याला मिळालेली नाहीयेत आणि त्याच गैरसमजातून कुठंतरी राष्ट्रवादीनं हा निर्णय घेतलेला आहे. काँग्रेसनं आपल्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता अशा पद्धतीचं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलेलं आहे.
प्रशांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.